नमस्कार, मी जयश्री. जयश्री रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे पालक चीज पराठा. पालकचे तसे भरपूर प्रकार आहेत आपल्या रेसिपीचे. पालकची भजी, पालकचा वेगवेगळे आणखीन पराठे. तर आज मी तुम्हाला पालक चीज पराठा कसा बनवायचा, लहान मुलं अगदी आवडीने खातील, कारण सहसा लहान मुलं पालक वगैरे खात नाहीत, पण असे वेगवेगळ्या प्रकारचे आपण त्यांना डिश करून खायला घातल्या तर अगदी आवडीने खातील. म्हणून आजची रेसिपी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पालक चीज पराठा कसा बनवायचा पाहूया आपण आता त्याचा संपूर्ण व्हिडिओ आणि रेसिपीला करूया सुरुवात. तर इथे पालक स्वच्छ धुवून घ्या आणि बारीक असा पालक चिरून घ्यायचा. पालकचे जास्त देठ घ्यायचे नाहीत, पालकची जास्तीत जास्त पानं घ्यायचीत. देठ घेतल्यामुळे पालक आपल्याला देठासहित लाटता येत नाही व्यवस्थित, म्हणून जास्तीत जास्त पालकची पानं घ्यायची आणि तो देठ असतो तो काढून टाकायचा. तर हे पहा, इथे आता आपला पालक चिरून झालेला आहे. आता हा मसाला वाटत आहे. लसूण, अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीर मिक्सरला वाटून घ्या. तर इथे आता वाटून तयार आहे. आता गॅसवरती एक कढई ठेवा, त्यामध्ये थोडंसं तेल घाला. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे, 2 चमचे पांढरे तीळ, त्यानंतर आपण जे वाटून घेतलेलं आहे मिरची वगैरे ते वाटण घाला आणि बारीक गॅसवरती तेलामध्ये सर्व परतून घ्या. त्यानंतर अर्धा चमचा हळद घाला आणि आपण चिरून घेतलेला पालक घाला. चवीनुसार थोडंसं मीठ घाला. छान असं मिक्स करून घ्या आणि 2 मिनिटासाठी याच्यावरती झाकण ठेवा. थोडासा पालक शिजवून घ्या. पहा, इथे 2 मिनटं झालेले आहेत आणि आपला पालक आता थोडा शिजलेला आहे. तर गॅस बंद करा आणि एका भांड्यामध्ये पालकचं ते भाजी बनवलेली आहे आपण, ते सर्व काढून घ्या. थंड झाल्यानंतर याच्यामध्ये 2 बाऊल गव्हाचे पीठ घाला, अर्धी बाऊल तांदळाचे पीठ घाला आणि चवीनुसार मीठ घाला, कारण आपण पालक शिजवताना सुद्धा थोडंसं मीठ घातलेलं आहे. हातावरती ओवा चोळून घाला.
आधी सर्व चमच्याने मिक्स करून घ्या, म्हणजे पाण्याचा व्यवस्थित अंदाज येतो. तर इकडे चमच्याने मिक्स करून झाल्यानंतर व्यवस्थित हाताने पीठ मळून घ्या आणि लागलं तरच ह्याच्यामध्ये पाणी घाला. तर हे पहा, असं व्यवस्थित हाताने मळून घ्या. जास्त पण सैल भिजवायचं नाही आणि जास्त पण घट्ट भिजवायचं नाही, मध्यम असं पीठ हे भिजवून गोळा तयार करून घ्यायचा. छान असे पालकचे चीज पराठे कसे बनवायचे ते मी दाखवत आहे. तर हे पहा, अगदी थोडंसंच पाणी लागलेलं आहे आणि इथे पिठाचा गोळा असा तयार झालेला आहे. आता एक अर्ध्या तासासाठी असंच झाकून ठेवा. अर्धा तास झाल्यानंतर पहा, पीठ आपलं भिजलेलं आहे. हाताला थोडं पीठ लावा आणि छोटे छोटे दोन गोळे तयार करून घ्या. आपल्याला पालक चीज पराठा बनवायचा आहे. तर हे पहा, असे दोन छोटे गोळे बनवून घ्या आणि गव्हाचं पीठ लावून छोटे छोटे दोन्हीही पराठे लाटून घ्या. हे पहा, इतपत असे दोन्ही पराठे लाटून झाल्यानंतर स्लाइस चीज आहे हे, ते एका पराठ्यावरती घालायचं आणि त्यानंतर दुसरा पराठा जो आपण केलेला आहे तो त्यावरती ठेवायचा आणि साईडच्या कडा अशा हाताने दाबून घ्यायच्या आणि अलगद असा आपण पराठा प्रेस करून उलटा करून परत अलगद असा लाटून घ्या. तर हे पहा, इथे आता आपला पराठा लाटून तयार झालेला आहे. असे छोटे छोटे पराठे बनवून घ्या. गॅसवरती पॅन ठेवा, बटर किंवा तूप लावा आणि दोन्ही साईडनी खरपूस असा पालक चीज पराठा भाजून घ्या. गॅसची फ्लेम बारीकच ठेवा. छान असा खमंग चवीचा पालक चीज पराठा लहान मुलं अगदी आवडीने खातील अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवा पालक चीज पराठा. तर पहा, आहे ना साधी आणि सिंपल रेसिपी पालक चीज पराठा.
मग कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि साईडचं बेलचं बटनही दाबा. आणि सर्वात महत्त्वाचे, खात राहा, आनंदात राहा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.